मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सुंदर अशी गाडी पळाली. देवीच्या पाड्याचा काय नाव आहे?
गरुडा बिरजा.
गरुड आणि हा बिरजा अशी गाडी पळाली. आणि छान बघा सर्व यंग पोरं आहेत आणि गाडीचा गुलाल झालेला. आपण महत्त्वाचा एक मुद्दा असेल की गाडीचा गुलाल झाल्यानंतर सर्व एकत्रित आहेत, ते विचारूया. काय सांगाल, तुमची ओळख सांगा सर्वात आधी.
संदीप हरिश्चंद्र म्हात्रे, देवीचा वाडा, स्वराली संदीप म्हात्रे या नावाने आमची गाडी पलते.
बरोबर,
आणि हा बिरजा आमच्या भावाचाच, घरचाच गाडी.
म्हणजे घरचीच गाडी पल घरची गाडी पळाली.
हां,
कसं काय आज नियोजन कसं झालं आहे?
नियोजन घरचाच, एकत्रित बैल असतात.
बरोबर. आणि कुठली गाडी झाली?
आम्हाला मानेरचा चंदर आणि काकरवाडचा पोपट्या ही गाडी होती. ही व्हॉट्सअपवर जमली होती.
ही गाडी होती. बॅनरवर एक एक बैल का दोन्ही बैल सांगून होते?
दोन्ही बैल सांगून जमली होती.
म्हणजे चारही बैल ओपन होते.
चारही बैल ओपन होते.
आणि कधी जमली ती गाडी?
काल काल
काल जमलेली. आणि आता गुलाल मिळवल्या, किती अंतर झालं गाडीचं?
अंतर झालं तरी एक चिकडे जास्तच झाला.
आणि मला वाटतं स्पेशली काय वाटतं थापा ड्रायव्हरच असतं या गाडीवर,
हां, त्याच्यात नियोजनात पलते बिरजा.
त्याच्याच नियोजनात पलते ना.
हां,
कसं काय मग आता ही घरची गाडी बोलून म्हणजे या गरुडाचा आणि याचा याचं नाव काय बिरजा, कुणाच्या नावाने बिरजाची गाडी पलते?
बिरजा बिरजाची गाडी यांचे सर्वेश म्हात्रे, सार्थक म्हात्रे, नाटा ड्रायव्हर या नावाने पलते बिरजाची गाडी.
या नावाने गाडी पलते.
आणि हा स्वराली संदीप म्हात्रे या नावाने पलते.
बरोबर. आता गरुडा किती आहे दाती?
चार जाते.
चार दाती आहे.
हां,
आणि कसं काय दावणीला नियोजन कसं कसं याचं?
दावणीला नियोजन तर हीच पोरं करतात, राकेश पाटील.
बाकी जो आता तुम्ही पहिल्यांदाच ही जोडी पळवली की याच्या आधी पण झालेत गुलाला?
याच्या अगोदर झाले एक एक गुलाल झाला.
एक गुलाल झालाय ना.
हां,
आणि कुठल्या साईडनं गाडी पळते आपली?
उजवीनी पलते, हा कुठूनही पलते, चारही गांधी पलते.
हा चारही कांदी आहे.
काल छोट.
बरोबर. आता उसटण्याच्या मैदानाचं काय सांगाल वैशिष्ट्य? म्हणजे इथं या मैदानाला ही पहिलीच गुलाल आहे का या जोडीचं?
हा पहिलाच गुलाल आहे. सोड तू.
बैलाची खरेदी वगैरे कुठून झालेली आहे?
ही खरेदी नेवासावरनं झाली होती.
कितीची खरेदी काय सांगू शकता का?
एक लाख वीस हजाराचा.
मग थोडकीच छोटी खरेदी आहे.
हां, दुसऱ्या घेतला होता आम्ही मागच्या वर्षापासून.
म्हणजे मागच्या वर्षापासून पळतो तुमच्या दावणीला. आणि दुसऱ्यामध्ये काय गुलाला मागच्या वर्षी
झाले, त्यांनी नाराज केलाच नाही.
कोणकोणत्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत गाडी पळाली याची?
हा बिरजा परत इथे घाटावर बल्लीसोबत पळाला आहे. असं आहेत घाटावर पण दोन चार बैलांना पळाला.
बिंजोरच्या मैदानाला.
बिंजोरला घाटाला नाही पळवला. हा
आणि नेवासाला घेतला त्यावेळेला म्हणजे कोणी तुम्हाला सुचवला की हा गरुड घ्यावा किंवा कोणाची पारख होती
हे चिंचोलचा बबल्या ते नेवाशावरचंच आहेत, त्यांच्या नियोजनामध्ये. आणि एक आमचं बैल सांभाळायला असते आपला गुरसाले प्रवीण चव्हाण, त्याच्या नियोजनामध्ये झालं.
त्याच्या नियोजन? काय बोलाल आता, एक महत्त्वाचा साथ देणारा एक असतो तो पण कुठेतरी त्याचं कौतुक व्हायला पाहिजे.
हो ना, बिरजा तर एकदम असा बकडा होता, असा या लायकीचा आम्ही बैल आणला होता, एवढा छोटा होता, त्याला घडून घडून आता इथपर्यंत आम्ही नेलेला आहे.
बिरजाचं काय बोलाल? बरोबर. आणि गरुडा ज्या वेळेला घेतला तेव्हा दुसरा होता ना?
दुसरा होता,
बरोबर. आता किती चार जाती झाल्या आहे, मग कसं काय भविष्य काय वाटतं तुम्हाला?
चार दाते आहे. भविष्य हा याचा चांगलाच होणार आणि आम्हाला हा नेहमी गुलालात ठेवतात, नाराज करत नाही मैदानात नाही.
नाराज नाही करत.
आणि जी गाडी पळते आता तुमच्या दादाच्या नावाने, अ, मुलीच्या नावाने, बरोबर.
मुलीच्या
आता या- या गरुडाच्या ऐवजी दावणीला कुठली बैल आहेत अजून?
आपला शॉटगन बलमा म्हणून आदात त्या दिवशी पिसारे मैदानात पळाला बघा.
बरोबर आहे. तिथे त्याचा गुलाल झाला
हां, बाल्याभाई तो एक एक वासरू समजून सांगून काढलेला होता. आम्ही बाल्याभाई काढला आणि तिकडं मन्या काढलेला होता.
पिंपलोलीचा, गोलिवलीचा मान्य आणि नागझरीचा बाल्याबाई तुम्ही काढला.
नाही नाही गोलिवलीचा. हां, ती गाडी झाली. हां,
म्हणजे एक चांगला बैल दावणीला अजून आहे, त्याचा नियोजन ना आज केला का?
त्याला काल पळवला आम्ही
काल कोरेगावला गट काढला होता.
कोरेगावला गट करून सेमीला डायव्हर चेंज झाल्यामुळे थोडक्यात साईडचा बैल पण नाही पळाला आणि तिथं आपण याच्या क्वार्टर फायनलचा मानकरी झालो.
म्हणजे दोन नंबरला उतरली गाडी.
हा, दोन नंबरला
आता मग याचं नियोजन नाही करत घाटावर का इथंच मुंबईलाच खाली?
ना. हा बिंजोरसाठीच ठेवलेला आम्ही.
बिनजोड आणली आम्ही काल त्या करायला, तो येऊ जाऊन करतो ना आम्ही.
बरोबर,
मला मग आता उतरलेला मी परवा दिवशी घेऊन गेलो, काल पळवला. आता तीस तारखेचा मैदान एक पळणार आणि खाली येणार, खाली येणार.
खाली येणार नंतर. मग एकतीसच्या मैदानाला नसेल कदाचित.
नाही नाही, तो आराम देऊ वासरू.
मग गरुड्याचं नियोजन एकतीसच्या मैदानाला, बरोबर आहे.
गरुडाचं नियोजन होणार.
आता उसटण्याच्या मैदानाचं काय वैशिष्ट्य सांगाल? कारण
उसरण्याचं मैदान तर एक नंबरच आहे, इथे काहीच प्रॉब्लेम नाही, पंचांचा कशाचाच प्रॉब्लेम नाही. जागा पण भरपूर आहे, बैलांना पण सावली वगैरे आहे. उसरण्याचं मैदान आपल्या आता एवढ्या एरियामध्ये जवळ पण आहे आणि एक नंबरच आहे.
बरोबर. आणि आता थोडक्यात मी आता बिरजाची पण माहिती घेतो नाटा ड्रायव्हरवर.
हां.
बघा, चेहऱ्यावर हास्य असणारा कायम आणि गाडी पळवणारा नाटा ड्रायव्हर आणि एक बिरजाचं नियोजन करतोय. अ, काय बोलणार, आज सुंदर गरुडा आणि बिरजा गाडी पळवली,
गाड़ी बहुत अच्छे से निकला था, नीचे से थोड़ा कम था ये, फिर आगे आके बराबर कवर किया पूरा गाड़ी। एक छकड़े डेढ़ छकड़े में गाड़ी हुआ।
बरोबर आहे. और हमेशा तुम ही पलत है ना इसको गाड़ी,
हाँ, मेरे हाथ में रहता है, फिर मेरे मैं ही भगाता है फिर इसको हमेशा।
तुम ही भगाता है ना, और नियोजन भी तुम ही करता है.
हाँ। हाँ।
और जो ग- गरुड़ और इसका नियोजन अभी ये दूसरी बार हुआ, पहली बार भी तुमने नियोजन किया, तभी भी गुलाल में रह गया गाड़ी.
हाँ, गुलाल में ही था, घर पे रहता है ना वो भी बैल घर के ही, तो फिर एक ही बार एक ही अच्छा भागता है गाड़ी, दोनों जुल के भागता है।
मतलब घर का गाड़ी जोड़ के भागता है ऐसा.
हाँ।
और नाम घर का गाड़ी का भी दे सकते हैं क्या?
नहीं नहीं, घर का गाड़ी अलग अलग है ना, टोकन पे एक ही, हाँ, एक ही घर में सिर्फ नाम अलग अलग नाम से भागता है।
घर का गाड़ी का नहीं दे सकता है ना, अलग है. हाँ, बस मतलब रहने को एक ही घर में है, नाम अलग अलग नाम से पलती है गाड़ी.
हाँ।
और अ, क्या अनुभव क्या बताएगा तुम ये उसरने मैदान का? अभी बहुत सारी गाड़ी तुमने भगाया है, राजकुमार भाई का भी भगाया है. अ, अभी मुझे लगता है राजकुमार भाई की गाड़ी पे भी तुम बैठता है ना?
हाँ।
उस दिन दक्कन का खिरकाली मैदान पे भी गाड़ी चलाए ना, शंकर का?
नहीं, छोटा छोटा था वो, छोटा।
छोटा दक्कन का,
हाँ, सरजा का था छोटा।
छोटा सरजा का था, बरोबर है.
हाँ।
अभी बिरज बिरजा का क्या और अम, जानकारी देगा तुम, कैसे भाग रहे हैं?
बिरजा तो अच्छा ही है, पब्लिक से भागता है, तो गुलाल में ही रहता है सिर्फ। अभी बीच में थोड़ा पैर का प्रॉब्लम था, इसके वजह से घर पे था थोड़ा। अभी फिर निकाला उसको, दो अड्डा हो गया है निकल के। फिर अच्छा ही है, गुलाल में ही है ही बैल।
खाली एक ही गाड़ी प- भागाता है क्या, और दूसरा गाड़ी नहीं मिलता है तुमको?
मिलता है दूसरा गाड़ी पर, कैसा फिक्स गाड़ी रहता है तो इसको नहीं।
अभी ये, हाँ बरोबर, अभी ये गाड़ी भगाया, अभी इसके बाद दूसरा गाड़ी भगाएगा.
हाँ, है गाड़ी है।
अभी है क्या और, और कोई? बरोबर है. अभी बिरजा का नियोजन करते समय सब फोन तुमको ही आते हैं क्या क्या नाटक?
नहीं, सार्थक म्हात्रे को।
अ, सार्थक म्हात्रे को फोन आते हैं बरोबर.
हाँ.
और तुम्हारा भी सलाह लेते होंगे कि कैसे भगाने का क्या,
हाँ, नियोजन वो करता है पूरा बिरजा का सार्थक म्हात्रे.
और आगे चल के भी वही नियोजन करके तुम्हारा भी ये, मतलब ऐसा रहेगा, बातचीत रहेगा.
हाँ, फोन बिन सब उसको आता है पहला, फिर मतलब बाद में डिसाइड होता है, फिर होता है क्लियर, यही पैरा में भागने का क्या नहीं ऐसे.
बरोबर. अभी मुंबई में इतने साल से तुम मेरे मेरे को लगता है चार साल से मैं तुमको दिखा रहा है, चार साल हो गए ना, चार साल से दिखा रहा है, तो तुम्हारे उधर के लोगों का फ़ोन आता है क्या तुमको भाई गाड़ी चलाने का कि नहीं क्या?
हाँ हाँ. नहीं नहीं, उधर का नहीं, उधर का मालूम ही नहीं है उधर के लोग को.
उधर का नहीं मालूम ना, तुम इधर ही पैदा हुआ है, इधर ही पैदा हुआ है.
<laughs> हाँ.
अभी राजकुमार भाई के बारे में क्या बोलेगा दो शब्द?
तो बैल अभी है ऊपर ही, बैल उतरने वाला है दोनों, छोटा दक्कन बड़ा दक्कन, अभी ये महीने में उतरने वाला है बोला था भाई ने, अभी वही गाड़ी भगाने का है.
वही भगाने का, मतलब दो गाड़ी रहेगा फिर, बिरजा का और दक्कन का.
हम्म. हाँ, वो घर का गाड़ी भागेगा अभी, छोटा दक्कन बड़ा दक्कन.
बरोबर है. और बिरजा में ऐसे क्या गुण दिखते हैं तुमको कि ऐसा लग रहा है क्या कि आगे चल के बहुत बड़ा नाम करेगा ये सेठ का, मालक का?
हाँ होएगा, क्योंकि पब्लिक से भागता है, पब्लिक का बैल को डिमांड भी रहता है, तो नीचे से भी निकलता है, आगे भी भागता है, आगे ज़्यादा भागता है सूत पे. जैसा गाड़ी दिखेगा सामने, पब्लिक का बैल है पर हाँ, जैसा गाड़ी दिखेगा सामने वैसा भागता है ये ज़्यादा.
बरोबर
गाड़ी नीचे से अगर एक छकड़ा भी डाल के रहेगा वो, हम लोग को कोई, तो हम लोग उसको आगे जाके एक छकड़ा डालता ही है, गाड़ी पूरा खींचता है आगे.
बरोबर है. मतलब उसमें क्षमता है आगे गाड़ी खींचने का.
हाँ हाँ.
और जैसे तुम्हारे सामने की गाड़ी पे अभी तुम्हारे दूसरे ड्राइवर रहते हैं, तो कुछ ऐसा मतलब बातचीत होता है क्या, बोलेगा नाटा तुमने बहुत अच्छा गाड़ी भगाया, ऐसा ड्राइवर लोगों का बात होता है क्या?
होता है होता है, सब सब एक ही जैसा ही है, कौन किसको क्या बोलेगा.
तुम बरोबर है, मतलब एक समान सब.
हाँ.
ठीक है, चलो आज का बहुत अच्छा गुलाल लिया बिरजा और गरुड़ का, और ऐसे गुलाल में रहो, इसलिए मेरे तरफ से आपको शुभकामनाएं रहेंगे.
Thank you.